बघू शकता तुम्ही.
हे आणि ह्या टेंटमध्ये आमची तयारी चालू झाली आहे. आपला आता आमची दुपारची झोप.
गॅस आमचा पेटलेला आहे. टेंटमध्ये मध्यरात्री किड्यांचा आक्रमक हल्ला. गुड मॉर्निंग. आजचा आपला पाचवा दिवस. मित्रांनो, खड्ड्या खड्ड्याचा रस्ता लय दिवस झाले आदळापटीचा रस्ता नाही पाहिला होता. आज पहिल्यांदा बघतोय. कसं वाटतंय?
भीती वाटायला लागली आता मला.
<laughs> काय माहिती का, एक तर आम्ही फूड वगैरे काहीच घेऊन नाही आलो. म्हटलं बघूया इथं बार्बिक्यू वगैरेची काही सोय. म्हटलं तो ज्यांचं टेंट, जे tent provide करणार त्यांच्या याच्यामध्ये होतं की आपण बार्बिक्यू करू शकतो. म्हटलं आधी बघूया काय सोय आहे. इथून जर तुम्ही म्हणजे समजा टेंट असं बुक करत असाल तर दिवस म्हणजे रात्र व्हायच्या आतच तुम्ही लोकेशनला हजर व्हा, नाही तर काय माहिती का, अंधार खूप असतो. बऱ्याचदा अशा रस्त्यावरून गाडी चालवणं धोकादायक ठरू शकतं. आणि बघू शकताय, आपली गाडी सोडली तर दुसरी कुठलीच समोरून गाडी जाऊ शकत नाही, एवढा अरुंद रस्ता आहे.
अरुंद.
चला, आता पोहोचलोच आहे आम्ही जवळपास एक मिनिटात. इकडे लेफ्ट. अय्यो, हे बघा, आपल्या इथे शेतात रस्ते असतात तसेच रस्ते. आणि तिकडे टेंट मला दिसायला लागले बघ इथे. चला, आता पोहोचल्यावर बोलते. रस्ता पाहून आम्हाला असं वाटायला लागले जणू आम्ही वडगावच्याच रस्त्याला लागलो का काय, आहे ना दिगंबर?
वडगाव पाणी येथील.
रस्ता पण असाच आहे. आमच्या गावी घरी गेलो की असाच रस्ता असतो. आम्हाला आदळत आपटत पोटातलं पाणी आहे ना, त्याचं पूर्ण फेस होत असेल. हे बघ, कॅम्पियन कॅम्पिंग.
कॅम्प.
कॅम्पिंग. आणि हे शेत आहे बघा, इथं शेतामध्ये असे टेंट आहे बघा मस्तपैकी. अरे वा, छान सोय हो. हे काय, इथं बार्बिक्यू सुरू झाले. हे बघा, मस्तपैकी अरे, बेडिंग बिडिंग मस्त आहे यार.
काही याच्यात बिडिंग, काही याच्यात नाही, आपल्या याच्यात नाही असणार.
हे बघा, हे असे पण घर आहेत, असे पण घर आहेत, असं पण आहे. आणि टॉयलेट बाथरूम कुठे आहे काय माहिती, बघावं लागेल आता. चला, कसं दाखवते. इथं टॉयलेट्स वगैरे आहे, पण हे स्वच्छ आहे. बाकीचे एवढेच त्यांनी साफ नाही केलेले. इकडे पाणी वगैरे आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता, एक टेंट आहे, त्यात असं बेडिंग आहे, खाली चटई आहे. आणि इकडे काहीतरी कॅराव्हॅन वगैरे आहे, त्या पण बुक करू शकतो आपण. आणि इकडे हा जो आहे टेंट, हा ओनरचा टेंट आहे, तो खूप मोठा आहे. आणि खाली पण हे बघू शकता तुम्ही, इकडे पण एक टेंट आहे, दाखवते मी तुम्हाला. आणि त्यांनी आम्हाला असा गॅस जो सिलेंडरवर चालतो तो प्रोव्हाइड केलेला आहे, छोट्या सिलेंडरवर. बघूया आपण मॅगी वगैरे बनवूया आहे. दिगंबर म्हणतो ते मॅरिनेटेड काहीतरी आणतो फूड वगैरे. हे बघा, हा ओनरचा टेंट आहे आतमधून असं आहे.
जास्त लोक असतील तर हा पण बुक करू शकतो. खाली आहे बघा, ताडपत्री वगैरे त्यांनी लावलेली आहे. तर आता आपण मॅगी बनवायला घेणार आहोत. इकडे आपली तयारी सुरू झालेली आहे. हे बघा, मस्तपैकी आता पहाडी शेतातली मॅगी खाणार आहोत आपण सगळेजण, हो की नाही दिगंबर?
असं करायचं.
यस.
<laughs> दिगंबर चालले होते फूड आणायला, पण आपल्याकडं कसं सोनल म्हटल्यावर कसं सगळं वेल मॅनेज असतं, हे ना हो? <laughs> मॅगी कशी पटकन बनते.
टेंट पण एकदम मजबूत आहे.
हा, हे काय बॅटरी टॉर्च दिलेली आणि आपला टेंट हा 10 पाऊंड एक्स्ट्रा घेतलेत. आणि नॉर्मल टेंटचे किती आहे दिगंबर?
ते रेट व्हेरी होतात.
हा पण कितीला आहे?
आपण 90 पाऊंडला बुक केला होता, त्यांनी आता हा दिला 100 पाऊंड.
100 पाऊंड मध्ये झालेला आहे. 10 पाऊंड त्यांनी एक्स्ट्रा घेतले, कारण आम्हाला बेड वगैरे हवं होतं. बाहेर खूप हवा पण आहे, त्यामुळे बघा.
अशा प्रकारचा आपला टेंट आहे आणि ह्या टेंटमध्ये आमची तयारी चालू झाली आहे.
चला आता
आता मॅगी खान करणार आहोत आमच्या मॅडम.
मॅगी आहे, भेळ आहे, cupcake आहे, भरपूर सामान आहे आता खायचं.
Atang, this is your joppa and this
आता आपला आतंकची दुपारची झोप.
joppa. My joppa, your joppa over there, and mommy and daddy joppa here.
Swara समजून सांगते त्याला.
मसाले भात लावला असता ना, तो पण जमला असता.
असे बेड दिले आहेत.
मसाले भाताचं पण साहित्य आपल्याकडं.
चालते चालते, जर भूकला पोट नाही भरलं तर मसाले भात करूया.
Ay.
हा,
Atang, look what I
मला नाही वाटत गरज पडेल म्हणून. चला इथे.
नाही पडणार गरज.
found. Look.
बरं, गॅस आमचा पेटलेला आहे.
आमचं
बिरबलची खिचडी होऊ नये अशी दिगंबर यांची अपेक्षा आहे. बघूया चला.
चला, काहीतरी वेगळा एक्सपिरियन्स.
आमच्याकडे नेमकं काहीच सामान नाही, असं आम्हाला माहिती नव्हतं की आम्ही इथे येऊ.
तरी पण आमचा चाललाय प्रयत्न.
हा प्रयत्न चाललाय. जशी जशी संकट येईल तसं लढायला तयार राहायचं, बरोबर की नाही? चला, मी मॅगी बनवते, मग तुमच्याशी बोलते.
तर आमचं फुल वार आलेला आहे.
आणि इथं आपल्यासारखं नाही मित्रांनो, रूम वगैरे असतात आपल्या इथं. कॅम्पिंगसाठी जरी गेलो तरी असं काही वेदर असलं तर आपण रूम मध्ये बसून किंवा जेवणाची ऑर्डर देऊ शकतो. इथे तसं नाहीये, आपलं आपल्याला बनवून खायचंय.
स्वरा इकडे खेळत आहे, आपला अथांगी खेळत आहे.
बरं झालं मॅगी ठेवली होती आपण, हे ना. काम चालू आहे. चावून चावून खा.
थांब थांब.
असं तिखट नाही झाली म्हणजे.
आता एक chilli?
You like No. I daddy like see.
Chilli खा ना थोडीशी.
Mommy likes some chili. One, two,
लहानपणी एकदा म्हणे मला चिलीच खायची, आता खात नाही बघा.
कळायला लागलं.
या मॅगी खायला. मध्ये घुसलाय किडा, इकडे स्वरा बसली या.
Butterfly, butterfly.
पुढे.
हा बाई इथे. उई, आला. काय करायचं आता आता?
हे तरी बंद करा.
बघा मज्जा आमची. काय नाही करत.
आयो, राहिला आता वरती गेलो परत.
आता काय करायचं आता?
थांब थांब थांब. गेलं त्याला आता का?
Butterfly.
ओ.
गेलं ते आता, स्पायडरने पकडलं त्याला स्वरा. इकडे लावला लाईट, इकडे तुझ्या जवळ लावलं, तिकडे जा.
Butterfly catch me. Butterfly catch me.
Look there is.
जाऊ दे, जाऊ दे.
आज टेंटमध्ये झोपण्याचा आमचा पहिलाच दिवस, पहिलाच एक्सपिरियन्स. आणि बघा कशी धांदल उडालेली आहे. रात्रीचा काळा कुट्ट, बाहेरचा अंधार आणि आतमध्ये अशा पद्धतीने किडा घुसलेला आहे. आणि हा किडा बघून मुलं प्रचंड घाबरली, अशी आमची धांदल उडाली. आणि सकाळ तर अगदी अप्रतिम होणार आहे कोंबड्यांच्या आरवात.
मित्रांनो, गुड मॉर्निंग. सकाळचे 6 वाजले, 5:30 वाजलेत सॉरी. उजाडलेलं आहे आणि मला झोपच आहे ना उजाडल्यामुळे. आपली कार इथे तंबू आहे बघा.
कोंबडा कसा आरवतोय बघा.
सगळे आम्ही असं झोपलेलो आहोत. Good morning. आजचा आपला 5वा दिवस कॉर्नवॉलमधील. अवताराकडे जाऊ नका, जस्ट उठली आहे. अशा पद्धतीचं वातावरण आहे. तिकडे वॉशरूम आहेत. चला मी थोड्या वेळाने दाखवते. आधी फोन चार्जिंगला लावते. इथे चार्जिंगची सोय नाही आहे. ते जे ग्रे कलरचं आहे ना हे पॉड तिथे आहे, तिथे लावून येते. चला.
आता हे तांब्याचं बघा, इथे बार्बिक्यू आहे. यात कोळसा जाळायचा आणि वर आपण चिकन मटन काही भाजून खाऊ शकतो, पनीर वगैरे. ते किती गहाण आहे बघा. आतमध्ये लोकांनी काचा टाकल्यात अक्षरशः, आम्ही नाही वापरलं हे.
टेंट जे देतात ओनर आहेत ते त्यांचं घरी ते आहे. त्यानंतर इथे काय कॅराव्हॅन भाड्याने दिलेले आहेत आणि कॅम्पिंगसाठी वेगवेगळे टेंट आहेत. कदाचित पाऊस झालेला दिसतोय की दवबिंदू आहेत माहिती नाही, पाणी दिसतंय. आपल्या टेंटमध्ये काय पाणी नाही आलं. मस्त झोप झालेली आहे. आणि ह्याला पॉड म्हणतात बघा. तर एक स्वराची नवीन मैत्रीण झाली, ती राहते. इकडे एक पॉड आहे. आता तिथे मी मोबाईल चार्जिंगला लावलाय आणि टॉयलेट बाथरूम दाखवून देते. सकाळचे 6 वाजलेत, अजून लोक झोपलेलेच आहे. हे टेंट कोणी घेतलं नाही वाटतं अजून. म्हणजे फक्त एवढ्या 1 2 3 6 6 टेंटमध्ये फक्त आमची 1 2
दोघच जण आहोत आम्ही, कारण इथे काय प्रॉब्लेम आहे माहिती का, टॉयलेट जे आहे ना, हे बघा असं आहे. ती म्हणते मी डेली क्लीन करते, बट I don't know. हे बघा, हे पंप असं असं करायचं, मग याच्यातून पाणी येतं. असं हे टॉयलेट आहे पोर्टेबल, असं देखील येतोय. त्याच्यामुळे तुम्ही जर कॅम्पिंगला येत असेल तर ह्या गोष्टी तुम्हाला ॲडजस्ट कराव्या लागतील, कारण तुम्हाला शेतात राहायचं नाही तर मग डब्बा घ्या आणि निघा उघड्यावर. <laughs> काय बोलणार बा आता. आणि हे एक टॉयलेट आहे, तुम्ही बघाल तर हसाल खूप, अशा पद्धतीचं. हे बघा, आणि इथे भुसा ठेवलेला आहे. टॉयलेट पूप करायची, जशी करायची आणि त्यावर भुसा टाकायचा. तिने म्हटलं की हे दोन टॉयलेट शी करण्यासाठी आहे आणि हे टॉयलेट सू करण्यासाठी आहे. <laughs> आणि इकडे बाथरूम आहे, बाथरूम दाखवून देते. आणि इथे त्यांनी आम्हाला काही बेसिंगला पाणी अरेंज करून दिलेलं आहे. तर काही भांडे पण आहेत. इथे एवढी स्वच्छता नाही आहे बघा. बघा इथे आम्ही काल भांडे घासले, आमच्याकडे होते भांडे, त्याच्यामुळे आम्ही याच्यातलं काहीच यूज केलं नाही. फक्त तेवढी एक प्लेट घेतली होती कुकर ठेवायला, कारण टेंटमध्ये खाली जळू शकतं. आणि इथे काय ठेवलेले आहेत, नॅपकिन्स आहेत वाटतं, टेबल कवर ठेवलेले नवीनवाले. आणि इकडे बाथरूम आहे बघा. आता मी चालले आंघोळीला, बाथरूम दाखवते तुम्हाला, दिसतंय बघा. तर इथे शावर आहे, अशा पद्धतीचं बाथरूम आहे. चला आता मी आंघोळ करते, मग तुम्हाला भेटते.
चला ब्रश करते आणि मी आंघोळीला जाणार आहे. अरे अरे, इकडे मला दिगंबर दिसतंय, चला त्यांना विचारू कसा अनुभव आहे.
कसा होता कालचा अनुभव?
एक नंबर. सकाळ सकाळ एकदम जसं गावाकडे कोंबड्या वगैरे पक्षी यांचा आवाज येतो, जसे एकदम शांत वातावरण आहे आणि सुंदरसे तंबू. आणि हे तर शुभ सकाळ सगळ्यांना.
तुम्ही शुभ सकाळ पण नाही म्हटले सगळ्यांना.
आणि हे तंबू आपले तमाशाचे म्हणा किंवा सर्कसचे तंबू, तसे तंबू आहेत.
मोठे मोठे आहेत, त्याच्यामध्ये तुम्ही पाहिलं बेड सुद्धा आहेत.
चला मी आता येतो टॉयलेटवर.
हे बघा मस्त सूर्य उगवलाय सकाळ सकाळचा. हे गाडीमध्ये मस्त गंध पावडर चालू आहे माझं. इथे माझा मिरर आहे माझ्या सीटला. तर काय आहे ना, मला माहिती नव्हतं आम्ही इथे असं टेंटमध्ये राहणार आहोत, तर मी मिरर वगैरे काही आणलेला नव्हता. तर चला मी पटकन आंघोळ केली आणि आता आवरायला घेते. सकाळचे 7 वाजत आलेत आणि बघा सूर्य उगवलेला आहे. आणि एक मीनायक थिएटर म्हणून आहे, त्याचं बुकिंगच आम्हाला भेटलं नाही. तर मंगळवारचं बुकिंग भेटलं, मग आम्ही थांबलेलो आहोत. आणि अचानक हे बुक केलं आम्ही, म्हटलं चला घेऊन बघूया एक एक्सपिरियन्स. मॅगी पण होती काल, मॅगी पण केली, पाहिलं तुम्ही कालच्या ब्लॉगमध्ये पाहिलं असाल. तर चला आता आजचा पाचवा दिवस आपला कॉर्नवॉलमधला कसा जातो सांगते. आणि खूप अंग दुखतंय, ते पाणी खेळले ना समुद्रामध्ये, खूप अंग दुखतंय. तर चला, इकडे गरम पाणी पण होतं आंघोळीला. ते बुशाचे टॉयलेट्स वगैरे मी तुम्हाला जस्ट दाखवले. <laughs> इथे शेतामध्ये उघड्यावर जाण्यापेक्षा शेतामध्ये असे टॉयलेट असतात, त्याच्यामुळे त्यांनी तसे ट्रॅडिशनल टॉयलेट इथे अवेलेबल करून दिलेले आहे. पण वास वगैरे काही येत नाही त्याच्यामध्ये, जस्ट भुसा टाकायचा. त्यांनी क्लीन केलेलं आहे वाटतं सकाळीच, सकाळी 5लाच उठून त्या लेडीजनी क्लीन करून गेलेली होती. जेव्हा मी वॉशरूमला गेले तेव्हा वेल क्लीन होतं. तर चला मित्रांनो, आज दिवस पाचवा. आता आज कुठे कुठे फिरायचंय चला बघूया. आणि अशा पद्धतीने आम्ही आता निघालोय टेंट जवळून. आता वाजलेत सकाळचे 8:30 वाजलेत शार्प, 8:32 झालेत.
तर अशा पद्धतीने आपण ह्या व्हिडिओचं इथेच एंड करूया. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. तर पुढचा आजचा पाचव्या दिवशी आम्ही कुठे कुठे फिरतो हे तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये बघायला मिळणारच आहे. त्यानंतर आपण घरी जाणार आहोत. चला भेटते दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत बाय.